ते जे दर असतात ते खालीवर होत असतात. आता आपण बघितलं गेल्यावर तर 300-400 रुपये टमाटा आमच्या शेतकऱ्यांनी विकला. अशोक मानेच्या शेतकऱ्यांनी जवळजवळ 4 ते 5 लाख रुपयेचा कांदा 2 एकरात विकला.
खासदार होऊन ते देशाचे संरक्षण मंत्री झाले, स्वतः मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे, आणि तरी सुद्धा त्यांनी कधी काय केलेलं नाही.
आकाशातील चंद्रावरती सुद्धा डाग असेल, परंतु आमदार साहेबाच्या कर्तृत्वावरती कुठेही डाग तुम्हाला दिसणार नाही.
शेतकऱ्याला दिवस कसं होतं Congress च्या काळात?
भाकरीच मिळत नव्हत्या खायला त्या टायमाला, सातूच खात होती, दुसरं काय होती. लय भारी, रेशन बिशन मोफत मिळतंय.
1.5 कोटी रुपये निधी आज आमच्या ग्रामपंचायतला देण्याचं काम या भाजप सरकारनं मोदी साहेबांनी दिलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मनगटात धमक जर असेल तर तो कशात नाही पैसे कमवू शकतो. फक्त त्याचा येण्या जाण्याचा मार्ग आणि पाणी ही व्यवस्थित जर सरकारनं त्याचं मॅनेजमेंट केलं, आणि मला वाटतं ह्या सरकारशिवाय ही मॅनेजमेंट आजपर्यंत गेली 50-60 वर्षे कुठल्या सरकारला जमलं नाही, ते या भाजप सरकारच्या काळामध्ये त्यांनी दाखवून दिलं. दुधाचे झालेत, ह्याला काही सरकार जबाबदार ह्या गोष्टीला राहत नाही. आपल्या सुद्धा काही चुका असतात. शेतकऱ्यांचं कसं आहे, एखादी जर वस्तू पिकवायला लागला शेतकरी ते आमा पिकवतो, त्याचे दर पडत असतात.
आमदार साहेबाबद्दल बोलायचं म्हणलं तरी आमदार नाहीत तर हा देव माणूस आहे.
1.5 वर्षात आतापर्यंत आमच्या गावांना स्वातंत्र्यापासून कधीच निधी मिळाला नाही, असा निधी एक एक अधिवेशनामध्ये एवढा एक एक निधी मिळाला आहे. 35 गावातील लोकांनी त्यावेळेला बहिष्कार टाकला, तर हाच मुख्यमंत्री माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब त्यावेळेला काय म्हटले की अशा बहिष्कार टाकण्यानं माझं काही कुणाचं वाकडं होणार नाही, निवडून येऊ चांगल्या मतानं. आणि त्याच पोटतिडकीनं लोकांनी म्हणून त्यांना 2014ला 2019ला सलग 2 वेळा धडा शिकून दिला आहे.
आता कसं आहे भाजपचा कार्यकाळ?
बोलायचं काम नाही.
कांद्याला भाव नाही, टोमॅटो नाही, माझी भाजी मेथीची जळायला लागली, Congressमुळे झालं.
शेतकरी दिवस कसा आहे भाजपच्या काळात?
चांगला आहे. आता ऊस 2700 रुपये दर आहे ऊसाला. महागाई जसं काळ हे होईल तसं थोडंफार महागाई वाढते, तसं पिकांना पण दर वाढत जातोय ना.
खासदार गावामध्ये दिसणं याच्यापेक्षा खासदारांनी विकास किती आणलाय याला खरोखर आम्ही महत्व आहे. 34 वर्ष वय आहे आणि 34 वर्षाचा युवक आपल्या सोलापूर जिल्ह्याचा खासदार होतो, याचा सुद्धा आपल्याला अभिमान आहे. युवक धर्मा तू मतदान करणार का नाही, म्हणजे आपल्या माणसाला आपण किती भांडू शकतोय, तसं ते हक्कानं भांडू शकतोय. विधानसभेला काळ्या दगडावरली रेग आहे, समाधान दादाच आमदार होणार, कारण विरोधकांना एक मुद्दा सुद्धा नाही त्यांच्याकडे आमदार साहेबावरती टीका करायला.
samadhan avtade आणि सातपुते निवडून येणार, येणार मग येणार, महारापूरची खून आहे.
Congress काळात काय राव, प्यायला पाणी नव्हतं.
महागाई थांबणार आहे.
बरं.
ज्या पट्टीत महागाई वाढली त्या पट्टीत रोजगार वाढले. 20 वर्षात अन्न खऱ्यानं नव्हतं, अडचण होती. तर या 10-20 वर्षात का नाही व्यवस्थित आहे अन्न.
सोलापूर लोकसभेचं तिकीट जाहीर झालं त्यावेळेस अक्षरशः माळशिरस तालुक्याच्या डोळ्यामधून महिला असतील, लहान असतील, थोर असतील, वयोवृद्ध असतील, त्यांच्या डोळ्यामधून अश्रू येत होतं. हे कशाचं प्रतीक आहे? कामाचं प्रतीक.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, लोकसभेच्या ढोल आणि मुद्द्याचं बोल हा कार्यक्रम घेत असताना रोज वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर जसजसा वातावरण तापत जाईल, उन्हामध्ये टेम्परेचर वाढत जाईल, तसं लोकसभेचं वातावरण हे दिवसेंदिवस वाढल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. खरं तर लोकसभेचं वातावरण एवढं आजपर्यंत कधीच तापलं नव्हतं, पण 2024ची ही लढाई खरंच अतिशय चुरशीची या ठिकाणी लढाई होणार आहे. खरं तर सोलापूरचं चित्र बघता praniti shinde यांनी महाविकास आघाडीकडून त्यांना उमेदवारी मिळाली आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यांचा त्या ठिकाणी प्रचार त्या ठिकाणी चालू दिसतोय. त्यांच्या विरोधात भाजपचे ram satpute यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचार या गावामध्ये चालू आहे. मी आता त्यांच्या गावभेट दौऱ्या संदर्भात या ठिकाणी आलो होतो. मी आलोय मंगळवेढा तालुक्यातल्या मारापूर या गावामध्ये. खरं तर मारापूरकरांच्या याविषयी काय प्रतिक्रिया, त्या मारापूरांना भाजपविषयी मत काय आहे? खरं तर हा मारापूर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात शेतकरी भाग आहे. शेतकऱ्यासाठी भाजपनं कोणत्या कोणत्या स्कीमा आणल्या, त्यांचा काय फायदा झाला, या एकूण अनुषंगानं आजच्या व्हिडिओमध्ये मारापूर लोकांशी आपण चर्चा करणार आहोत.
नमस्कार, माझं नाव विक्रम उर्फ बाळासाहेब यादव.
काय नाव?
मारापूर.
बाळासाहेब यादव. यादव साहेब, खरं तर आताच राम सातपुतेचा या ठिकाणी दौरा झाला, त्यांनी भाषणामध्ये अनेक कामं उल्लेख केली. मोदी साहेबांनी काय काय हे केलं, रस्ते केलं, किंवा राम मंदिर असेल किंवा काय पाण्याचा प्रश्न असेल, खास करून मारापूरसाठी काय फायदा झाला आहे भाजपचा?
खरं तर या भाजप सरकारमध्ये मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासून जे आपल्यात खऱ्या समस्या असतात शेतकऱ्यांच्या, वीज, पाणी आणि रस्ता, ह्या महत्त्वाच्या समस्या होत्या. ही मोदी सरकार आल्यापासून आमच्याकडं एक इथं आसबेवाडी म्हणून एक 500 लोकसंख्या असणारी वाडी वसते आणि मारापूर, आसबेवाडी, शेलेवाडी, गणेशवाडी आणि आंधळगाव असाही जोर जाणारा मार्ग होता आणि त्या मार्गाला नुसते आमच्या गावासाठी न फायदा होता. आज तावशे आहे, गुंजेगाव आहे, तनाळे आहे, एकलासपूर आणि घरनंकी ह्या सर्व लोकांना ह्या गोष्टीपासून जवळजवळ 9.5 कोटी रुपये सगळ्यात जास्त लाभार्थी, मोदी साहेबांचा सगळ्यात जास्त लाभार्थी म्हणला तर हा मारापूर गाव आज या ठिकाणी आला आहे. आता जलजीवन योजनेतून सुद्धा पाण्यासाठी tail to head, head to टेलपर्यंत पाणी सर्व उंबऱ्यापर्यंत घर टू घर देण्याचं ग्रामपंचायतीनं जो आज हे केलेलं आहे त्याचा सुद्धा निधी जवळजवळ 1 कोटी रुपये, 1.5 कोटी रुपये निधी आज आमच्या ग्रामपंचायतीला देण्याचं काम या भाजप सरकारनं, मोदी साहेबांनी दिलेलं आहे.
बर बर
त्यामुळं हे सरकार अतिशय ह्या जी गोष्टी आहेत, बाकी शेतीचे दर असतात ते खालीवर होत असतात, पण हे जे विकसित काम आहेत खरं जास्त दळणवळणाची जे प्रश्न असतोय, महत्त्वाचा जो शेतकऱ्याचा प्रश्न असतोय दळणवळण, जर त्या शेतकऱ्याला येण्या जाण्याचा मार्ग व्यवस्थित झाला आणि शेतकऱ्यांच्या मनगटात धमक जर असेल तर तो कशातनही पैसे कमवू शकतो.
बर
फक्त त्याचा येण्या जाण्याचा मार्ग आणि पाणी ही व्यवस्थित जर सरकारनं त्याचं मॅनेजमेंट केलं, आणि मला वाटतं ह्या सरकारशिवाय ही मॅनेजमेंट आजपर्यंत गेली 50-60 वर्षे कुठल्या सरकारला जमलं नाही, ते या भाजप सरकारच्या काळामध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
बर बर. खरं तर मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या नदीला पाणी आलं, कृष्णेने पाणी आणलं होतं आणि या गावानं पण मोठा जल्लोष केला होता.
हां हां हां
आपण पण त्या माध्यमातून व्हिडिओ केला होता. कुणाचं श्रेय ते सगळं?
हे सर्व बघायला गेलं तर हे भाजप सरकारचं श्रेय आहे. मला कळते असं, माझं जवळजवळ वय आज 44 वर्ष वय आहे. टेंभू म्हैसाळचं पाणी कधीच ह्या भागात ह्या नदीला आमच्या मानमध्ये आलं नाही.
बर
खरं तर ह्या मान नदीला खरं तिच्यावर अधिकार आहे, टेंभू म्हैसाळच्या पाण्यावर अधिकार असताना सुद्धा ह्या ठिकाणी आम्हाला ही पाणी मिळू शकलं नाही. पण ह्या भाजपच्या सर्व आपल्या नेत्यांनी, मग ह्या गाव आमच्या तालुक्याचे आमदार असतील, समाधानदादा आवताडे असतील, प्रशांत परिचारक असतील, तिकडं आपले शहाजीबापू असतील, ह्यांनी सर्वांनी अगदी मन लावून प्रयत्न केला आणि गेलं पाणी, गेल्या वेळचं जे पाणी आलं त्या पाण्यावर खरं तर आज तागायत आजच्या ह्या तारखेपर्यंत आमचा शेतकरी जगू शकला आहे आणि आता येणाऱ्या काळात सुद्धा त्याने निश्चितच ह्या पाण्यासाठी त्यांचा जोरदार प्रयत्न चालू आहे. निश्चित आम्हाला ही सुद्धा पाणी आता मिळणार आहे.
खरं तर मी रोज वेगवेगळ्या भागामध्ये जातोय, लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया घेतोय. खरं तर शेतकरी वर्ग खास करून भाजपवर नाराज दिसतोय, दुधाला दर नाही सांगतोय, कांद्याला दर नाही सांगतोय, निर्यात बंदी होती, निर्यात बंदी त्या ठिकाणी केली कांद्याला. कसं बघता तुम्ही पण एक शेतकरी आहे, तुम्हाला काय फायदा तोटा झाला नाही त्याचा?
कसं आहे, काही काळ आता गेल्याच काही आता ह्या वर्षी चालू ज्यावेळेला कांदा आमचा काढणार होता, आमचा एक शेतकरी आहे बच्चन माने म्हणून, अशोक माने ज्या शेतकऱ्यांनी जवळजवळ 4 ते 5 लाख रुपयेचा कांदा 2 एकरात विकला.
बर.
शेतकऱ्यांचं कसं आहे, एखादी जर वस्तू पिकवायला लागला शेतकरी ते आमा पिकवतो, त्याचे दर पडत असतात. आता गेल्या वेळी काही वेळेस आम्ही 37-38 रुपये, मी सगळ्यात मोठा ह्यात शेतकरी ह्या दुधाचा ही करणारा, गेली 25 वर्षे गाय पाळून शेतकरी. आता ठीक आहे बाबा, थोडे दर कमी आहेत दुधाचे, पण दुधाचं जी दूध वाढलं आणि दुधाचे जी भाव वाढलेत आज कमी झालेत, ह्याला काही सरकार जबाबदारी ह्या गोष्टीला राहत नाही. आपल्यासुद्धा काही चुका असतात. आपण एखाद्या पिकावर जर फोकस केला तर ते पीक आता आपण बघितलं गेल्या वेळा तर 300-400 रुपये टमाटा आमच्या शेतकऱ्यांनी विकला, कारण त्याचं मॅनेजमेंट. आता कोथिंबीर आता ह्या दिवशी जर लावली, आता कसला जर दर नसला तर आता ह्या पुढे कोथिंबीर आपल्याला 50-60 रुपयेनं पेंडी.
म्हणजे शेतकऱ्यांनी नियोजन केलं पाहिजे, ठीक आहे.
शेतकऱ्याकडे नियोजन पाहिजे परफेक्ट.
खरं तर या गावचे सरपंच सुद्धा आपल्यासोबत आहेत. सरपंच, खरं तर लोकांनी निधी आणला भरपूर सांगितलं, निधी आलाय, गावात कामं किती झाली ती, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इथले आमदार samadhan avtade यांचं काम कसं आहे इथं?
हो, माननीय समाधानदादा आवताडे साहेब या आमदार साहेबांचं खरोखरच आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात तरुण उमदा आमदार आणि त्यांचं अक्षरशः त्यांना राजकीय पूर्वीची पार्श्वभूमी नसतानाही त्यांनी अतिशय स्वतः कष्ट करून कौशल्य करून एवढ्या व्यवस्थितपणे ग्रामीण भागामध्ये निधी आणि ग्रामीण भागात ज्या अडीअडचणी आहेत अशा विविध कामांना निधी देऊन खरोखरच दादांनी एक सर्व जनतेचं एक पुण्य वाटून घेतलेलं आहे. आणि खरोखरच प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला असा आमदार लाभावा हीच आम्ही प्रथमतः प्रार्थना करतो. माननीय समाधानदादा आवताडे यांनी मारापूर या गावासाठी, कारण दादांना निवडून येऊन जवळजवळ 2 वर्षे पूर्ण झाली, परंतु महायुतीचं सरकार येऊन 1 ते 1.5 वर्ष होत आल्या कालावधीला, या 1.5 वर्षात आत्तापर्यंत आमच्या गावांना किंवा तालुक्यांना किंवा मतदारसंघाला पूर्ण स्वातंत्र्यापासून कधीच निधी मिळाला नाही असा निधी एक एक अधिवेशनामध्ये एवढा एक एक निधी मिळाला आहे करोडो रुपयांचा. त्यात आमचंच गाव मारापूर म्हटलं तर जवळजवळ आज घडीला मारापूर या गावाला मारापूर गावातील कामं करण्यासाठी जवळजवळ 24 ते 25 कोटीपर्यंतचा निधी आलेला आहे. त्यातील बरीचशी म्हणण्यापेक्षा जवळजवळ 70 ते 75% कामं चालू झालेली आहेत. त्यातली काही 30-40% कामं पूर्ण झालेली आहेत. काही कामांचे अजून वर्क ऑर्डर, काही कामं आता आचारसंहितेच्या नंतर चालू होतील अशा पद्धतीनं आहे आणि निधी मिळालेला आहे आम्हाला.
खरं तर मंगळवेढचा 24 गावचा पाणी प्रश्न सुटला असं म्हणून samadhan avtade मोठा जल्लोष केला त्या ठिकाणी, पण Congress च्या उमेदवार असलेल्या praniti shinde यांनी सांगितले की हे मी विधानसभेत मी प्रश्न मांडला त्यामुळे सुटलाय. कसं बघताय याकडे?
खरोखरच एक हास्यास्पद आहे आणि खरोखरच अशा पद्धतीचं राजकारण करू नये, कारण ग्रामीण भागातील भोळीभाली जनता असते आणि कुठेतरी अशा ह्या लबाड बोलणाऱ्यांच्या याला बळी पडते आणि विनाकारण आपलं स्वतःचं नुकसान करून घेते. कारण परंतु आता तुम्ही बघितलं ह्या ठिकाणी आमचा सर्व तरुण वर्ग आहे, तो असा तरुण वर्ग असा आहे की सध्या पूर्ण आपल्या बघायला गेलं तर सर्व भागातील की जो अशा फसव्या आणि लबाड राजकारणापासून खरोखरच तो चांगला कोसो दूर गेलेला आहे. हे पण अशा ह्यांना, कारण कसं ह्यांना पिढी जात किंवा पूर्वापार हे राजकारण करत आलेत, त्यामुळे हे अजून त्यातच आहेत की खोटं बोललं तरी पचून जातंय आणि अशा आमीर भावात त्या सध्या बोलत आहेत. अहो, ज्या आमच्या मंगळाचा दुष्काळ आहे, गेली वर्षानुवर्ष दुष्काळ चालत आहे, ह्या वर्षात असताना त्यांचे स्वतःचे पिताश्री ह्या आपल्या मतदारसंघाचे स्वतः खासदार होते, खासदार होऊन ते देशाचे संरक्षण मंत्री झाले, स्वतः मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे, आणि तरीसुद्धा त्यांनी कधी काही केलेलं नाही, साधं कधी पाणी नाही. आणि उलट ह्या 35 गावातील लोकांनी त्यावेळेला बहिष्कार टाकला तर हाच मुख्यमंत्री माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब त्यावेळेला काय म्हटले की अशा बहिष्कार टाकण्यानं माझं काही कुणाचं वाकडं होणार नाही आणि माझ्यावरती काही फरक पडणार नाही, मी निवडून येऊ चांगल्या मतानं. आणि त्याच पोटतिडकीनं लोकांनी म्हणून त्यांना 2014ला 2019ला सलग 2 वेळा धडा शिकून दिला आहे आणि आता अजून त्याचीच परतफेड अजून एकदा त्यांचे हार करून त्यांचा पराजय करून ते अजून एकदा आम्ही त्यांना अदल घडवू, नक्कीच घडवू.
खरं तर शेवटचा प्रश्न, खरं तर गेल्या 2014 पासून किंवा 2014 ते 19 पर्यंत बनसोडे साहेब असतील किंवा स्वामी असतील त्यांचा मोठा लोकसंपर्क नाही, गावामध्ये लोक दिसत नाहीत म्हणतात, काय बघता त्याच्याकडे?
बरोबर आहे ह्या मताशी मी परंतु मी ह्या मताचा की हे काय सोलापूर मतदारसंघ किंवा माढा मतदारसंघासाठी हा विषय नाही, खासदार हा दिल्लीचा असो, आपण दिल्लीला पाठवू आणि त्याचा डायरेक्ट जनतेशी कुठेही संबंध येत नाही, डायरेक्ट जनतेशी संबंध येत नाही, परंतु योजना ह्या त्यांच्यामार्फत येतात. जे आज आपण दळणवळणाचे जे काही आपल्या जिल्ह्यामध्ये जे करोडो रुपये जे आपल्या pandharpur, जे आपल्या तीर्थक्षेत्र जे pandharpur आहे त्या pandharpur ला येणाऱ्या तीर्थक्षेत्राचे सर्व म्हणून जे काही रस्ते आहेत आपल्या सोलापूरचे सर्वच्या सर्व रस्ते हे आपल्या खासदारांच्या शिफारशीने आणि माननीय गडकरी साहेबांच्या आणि मोदी साहेबांच्या सहकार्यातून हे सगळे रस्ते झालेत आणि हे या खासदारांचं असणं महत्त्वाचं आणि काम केलेलं आहे. आणि तसंच म्हणायला गेलं तर आमच्या खंडोबाच्या मंदिरासाठी वैयक्तिक गावासाठी म्हणायला गेलं तर माननीय खासदार साहेबांच्यात आम्हाला 10 लाख रुपयेचा सभामंडप मंजूर झालेला आहे, दिवे आले आहेत, आमच्या हायस्कूलसाठी त्यांनी पाण्याचा फिल्टर मंजूर करून दिलेला आहे. अशा आणि त्या पलीकडला आमच्या गावात जे प्रधानमंत्रीचे जे रस्ते मंजूर केलेत, अहो ते खासदार साहेबांच्या जे येतात ना, पण शिफारशी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना जी आहे ते जे खासदार आहेत त्या त्या ठिकाणचे त्या खासदारांच्या शिफारशीने ते रस्ते येतात, हेही जनतेला माहीत आहे. परंतु असे हे ना विनाकारण काहीतरी लबाड बोलायचं म्हणून खासदारांचा संपर्क नाही असं बोलून विषय मारून येतात, असा त्यांचा विरोधकांचा प्रयत्न आहे.
ठीक आहे. आबा राम राम. नाव काय?
रामचंद्र आसबे.
बर, जुना माणूस आहे सगळा.
नाही, जुना आहे पण त्याच्यातलं जमत नाही.
Congress चा काळ पण बघितलाय, Congress चा पण काळ बघितलाय. तेव्हा सुशील कुमार शिंदे खासदार होते, कसं होतं तेव्हा काम त्यांचं?
असंच आपलं साजराम होतं, कशाच होतं.
बर, आता कसं आहे भाजपचा कार्यकाळ?
ए बोलायचं काम नाही.
गावात जाईल ते काम?
ए चिकार.
बर, निधी आणलाय?
निधी आणलाय, रस्ते झाले तर चालवायचं.
बर, आमदार आवताडेचं काम कसं आहे इथं?
जरा एक नंबर आवताडेच काम आहे.
बर, काय कधी भेट भेट कधी होती का?
होय. सारखी भेट आहे, ही काय आमचीच माणसं आहेत.
बर, भेट होते.
हा.
नमस्कार.
नमस्कार, धनाजी पितांबर आसवे बोलतोय.
होय, आता बर.
साहेब, वार्ताहर आहे तुम्ही.
हा.
मला कसलाही प्रश्न विचारा, मी सांगतो. samadhan avtade आणि सातपुते निवडून येणार, येणार मग येणार. मारापूरची खून आहे.
खर तर शेतकरी वर्ग सांगतोय की ऐका एक मिनिट, प्रश्न ऐका की पहिला 300 रुपयाला 400 रुपयाला गॅस मिळायचा, आता 1200 रुपयाला गॅस गेलाय.
शेतकरी वर्ग बरोबर. बरोबर आहे की.
20 पोतं काय तर 500 होता, आता 1800 ला गेलाय.
अहो, कांद्याला भाव नाही, टोमॅटो नाही, माझी भाजी मेथीची जळायला लागली.
कोणामुळे झालं तसं?
कोणामुळे झालं?
हा.
या Congress मुळे झालं.
बर.
bjp number 1 आम्ही निवडून जाणार, आणणार पक्का पॉइंट.
आणणार.
खंडोबा शपथ सांगतो.
ठीक आहे.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
समाधान असबे.
काय करता काम?
शेती.
किती आहे शेती?
20 एकर.
20 एकर शेती आहे.
हा.
बर, तर शेतकरी दिवस कसा आहे भाजपच्या काळात?
चांगला आहे.
बर.
आता ऊस 2700 रुपये दर आहे ऊसाला.
बर.
त्यामुळे आपलं आता कसं आहे, मान नदीचा काठ आणि कॅनलचा भाग असल्यामुळे ऊसाचं क्षेत्र चांगलं होतं.
बर.
त्यामुळे ऊसाला दर असल्यामुळे शेतकरी खुश आहे.
खुश आहे.
हा.
मध्ये काय कांद्याची अवस्था लय वाईट झाली मग लोक.
कांद्याला थोडंफार जरा झालंय, तरी पण आम्ही आता इथून पुढच्या काळात आम्ही त्यांना सांगू बाबा अशा अशा अडचण आहे, आम्हाला दर जरा कमी भेटला आहे, हे त्यातून मार्ग काढतील ती.
दूध उत्पादक पण ओरडते ती.
दुधाचा दर अगोदर चांगलं होतं, पण आता एक महिना 2 महिन्यात जरा थोडं कमी आले तर, पण अगोदर 30 40 रुपयेपर्यंत गायचं दर गेलं.
बर.
आता कमी.
महागाई मोठ्या प्रमाणात वाढली म्हणते भाजपच्या काळात.
नाही नाही, महागाई जसं काळ हे होईल तसं थोडंफार महागाई वाढते, तसं पिकांना पण दर वाढत जातोय ना.
वाढते का?
वाढतंय तिची.
फिरून bjp.
हा, फिरून bjp.
बर, सातपुते निवडून द्यायचंय.
निवडून द्यायचं.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
अशोक आसबे.
बर, काय करता असं का?
मी उपसरपंच आहे.
बर, खरं तर तुम्हाला महत्वाचा एक प्रश्न विचारतो. लोक सातत्याने म्हणतात की आम्हाला खासदार साहेब दिसले पाहिजे, आमदार साहेब दिसले पाहिजे, आमच्या वाढदिवसाला आले पाहिजे, आमच्या पोराला लग्न आले पाहिजे, मैतीला आले पाहिजे. कसं आहे, आमदार साहेबांनी हे सगळं कार्यक्रम केलं पाहिजे का कामं केली पाहिजे?
कसं आहे, खासदार कुठं असतोय? जिल्हा लेवल संसदेमध्ये भांडणारा, आमदार तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये सरपंच. तर खासदारांनी फक्त विकास, गावामध्ये येऊन काय बसायचं, चार पोरं घेऊन थांबायचं, ह्याच्यापेक्षा विकास आणणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमदार खासदार गावामध्ये दिसणं याच्यापेक्षा खासदारांनी विकास किती आणलाय याला खरोखर आम्ही महत्त्व देतो.
बर, खरं तर आमदार साहेबांवर सुद्धा अशा काय काय गावामध्ये टीका होती की आमदार साहेब गेल्यापासून दिसत नाहीत, कुठे येत नाहीत कार्यक्रमाला कुठल्या.
आमदार साहेबाबद्दल बोलायचं म्हणलं तरी आमदार नाहीत तर हा देव माणूस आहे, आमच्या मतदारसंघासाठी पाठवलेला हा देव माणूस आहे. त्याच पद्धतीनं आमदार जसे देव माणूस आहेत त्याच पद्धतीनं खासदार सुद्धा या आपल्या सोलापूर जिल्ह्याला असं खासदार पाठवणं हे सुद्धा आपलं भाग्य आहे, कारण 34 वर्षे वय आहे आणि 34 वर्षाचा युवक आपल्या सोलापूर जिल्ह्याचा खासदार होतो ह्याचा सुद्धा आपल्याला अभिमान आहे, युवकांना अभिमान वाटला पाहिजे.
हम्म, हम्म. बर.
खरोखरच एक ऊसतोड कामगाराचा मुलगा अगदी 4 ते 5 कार्यकर्त्यासहित माळशिरसमध्ये आले आणि माळशिरसमध्ये त्यांनी आमदारकी भोगली आणि ज्यावेळेस त्यांना सोलापूर लोकसभेचं तिकीट जाहीर झालं त्यावेळेस अक्षरशः माळशिरस तालुक्याच्या डोळ्यामधून महिला असतील, लहान असतील, थोर असतील, वयोवृद्ध असतील, त्यांच्या डोळ्यामधून अश्रू येत होतं.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
हे कशाचं प्रतीक आहे? कामाचं प्रतीक आहे.
हम्म, हम्म.
त्यांनी त्या ठिकाणी ज्या प्रकारे काम केलं, अगदी नवीन असून सुद्धा त्याच पद्धतीनं आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक इतिहासानं नोंद घ्यावी असा आपल्याला खासदार मिळाला.
बर. आमदार साहेबांनी निधी मोठ्या प्रमाणात आणला सांगतात, पण निधीचं त्या खासदारकीला रूपांतर होईल का मतामध्ये?
100% होणार, कारण लोक सध्या विकासाकडे बघत आहेत, कोणत्याही भूलथापांना बळी पडत नाहीत.
हां. बर.
कालच एक क्लिप व्हायरल झालेली होती, कारण सातपुते साहेबांनी ज्यावेळेस तिथं कृतज्ञता मेळावा घेतला त्या कृतज्ञता मेळाव्यामध्ये त्यांचा अगदी घरामध्ये सारखं वावरणारा आमदार त्यांना उठवलं, धर्मा धर्मा तू मतदान करणार का नाही, म्हणजे आपल्या माणसाला आपण किती भांडू शकतोय तसं ते हक्कानं भांडू शकतोय, त्या पद्धतीने त्या ठिकाणी वेगळा अर्थ काढला.
हम्म, हम्म. हम्म. बर. हम्म, हम्म. हां. हक्कानं. हां. पण त्याचा वेगळा अर्थ काढला गेला तिथं. हम्म.
परंतु त्या प्रकारे म्हणजे कोणी कोणाला भांडू शकत नाही. आता आमचे सरपंच असतील, सरपंच मला सांगणार तू असं काम केलंच पाहिजे, त्या पद्धतीने आपल्या हक्काचा माणूस म्हणून
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हां. पण ते हक्क गाजवण्यासाठी तिथं काम पण करावं लागतं.
काम मोठ्या प्रमाणामध्ये कामाची पावती मागितली त्यांनी.
बर.
आता आमचे आमदार साहेबाला आम्ही आता बऱ्याच मागण्या मागितल्या आणि आतापर्यंत आम्ही मागायचो आणि आमदार साहेब देत होते.
हम्म, हम्म. बर. गावावर विशेष लक्ष आहे.
आमच्या एकाच गावावरती लक्ष नाही तर संपूर्ण मतदारसंघावरती लक्ष.
बर.
हां,
खरं तर हे लोकसभेचं झालं, विधानसभेचं काय कसं आहे?
विधानसभेला काळ्या दगडावरली रेग आहे, कारण आमदार साहेबच समाधान दादाच आमदार होणार, कारण विरोधकांना एक मुद्दा सुद्धा नाही त्यांच्याकडे आमदार साहेबावरती टीका करायला.
काय आहे? बर.
आकाशातील चंद्रावरती सुद्धा डाग असेल, परंतु आमदार साहेबाच्या कर्तृत्वावरती कुठेही डाग तुम्हाला दिसणार नाही.
हम्म, हम्म. खरं तर आमदार साहेबांची अनेक भाषणं बघितली, त्यांचे पत्रकाराशी बोलताना बघितलं, आमदार साहेब कुठल्या नेत्यावर टीका करताना आजपर्यंत दिसले नाहीत.
आतापर्यंत आमदार साहेबांनी टीका केलेली नाही. आमदार साहेबाचं बोलणं कमी आणि काम जास्त, हे सर्व ह्या विधानसभा मतदारसंघातील सर्वांना माहीत झाले.
हम्म. बर.
आमदार साहेब बोलत नाही जास्त, परंतु काम मोठ्या प्रमाणामध्ये आमदार साहेबाचं काम आहे.
बर. करते.
हां.
ठीक आहे.
नमस्कार.
काय नाव?
खंडू कोळी.
कोळी. काय करता काम?
शेती.
किती आहे शेती?
2 एकर.
बर. खरं तर शेतकऱ्याला दिवस कसं होतं Congress च्या काळात?
काय बरोबर नव्हतं.
नव्हतं.
म्हणजे कसं होतं, खाली झोपवत होतं का वर?
म्हणजे काय महागाई होती का काय होतं?
महागाय नाही, भाकरीच मिळत नव्हत्या खायला त्या टायमाला.
होय, तेव्हा लोक.
मेलून हिन सातूच खात होती, दुसरं काय होते.
हां. बर. आता कसं आहे 10 वर्षाच्या मग?
आता लय भारी आहे, रेशन बिशन मोफत मिळतंय, पेन्शन मिळते 2000 रुपये, त्यांचे 2000 असे 4000 आता चालू झाले ते.
बर बर. हम्म, हम्म, हम्म. बर.
लय भारी मोदींनी केलं हो.
बर.
म्हणजे आम्हाला कुठं एवढं जर अडचण पडली तरी ती पैसे आपल्या शेतीत वापरा येतात.
हम्म, हम्म, हम्म.
हां,
बर.
मग आता मोदीला निवडून द्यायचं भरून?
हा, 100% सगळे काम गावातल्या आमदारांनी केली ती.
बर.
सरपंच आणि आमदारांनी.
कुठल्या आमदाराने?
समाधान दादाने
केले ते. बर, ठीक आहे.
नमस्कार.
काय नाव?
आसबी नवनाथ बोलतोय.
बर, आसबे भरपूर आहे गावात.
आसबी जायचे.
बर, काय ठरवलंय आसबेने या वेळी खासदार कोण करायचं?
खासदार सातपुते.
हा, सातपुते ना?
हा.
बर, बनसोडे झाले, स्वामी झाले, लोक स्वामी आले नाहीत गावात.
स्वामी नाही नाही, आता त्याच्याबद्दल त्याच्या ही करू शकत नाही, करू शकत नाही.
मग ह्यांनी पण कसं केलं? बर, हां, तर न पोरगा लय भाषण भारी करतो, तर काय काय सांगतो, खरं वाटतंय सगळं?
एक नंबरच काम होणार. हो, काय अगदी करेक्ट आहे त्याचं.
बर, करेक्ट आहे.
हा, होय, सत्यवृत्तीचा माणूस आहे ते.
हे बर, शेतकऱ्याला Congress काळात कसं होतं?
शेतकऱ्याला Congress काळात काय राव, प्यायला पाणी नव्हतं, हाल हाल झालं त्यांचं.
बर, हां,
काय आता ह्या 10 वर्षापूर्वी एकदम शेतकरी सुखी समाधानी चालला आहे.
चाललाय, ठीक आहे.
हां, अहो मोदींनी काय करायचं?
बर, हां,
हां, तुम्हाला 2000 पेन्सिल द्यायची.
हम्म, हम्म.
अहो असं कितीतरी हे आहे. हां, तुम्हाला अन्नधान्य ते रेशन फुकट आहे.
बर,
हां, मग अजून काय पाहिजे?
हम्म, हम्म, हम्म. मग विकास सेवा सोसायटी चालू आहे तुमच्या सोसायटीतली?
नमस्कार. हं. हां, चालू आहे, चालू आहे. होय.
बर, कधी पण चालू झाले?
चालू झाली, एक वर्ष झाली.
तर या ठिकाणी सुशिक्षित युवक म्हणून आमदार साहेबांचं काम कसं बघता गावामध्ये?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हं.
आमदार साहेबांच्या कामाच्या माध्यमातून भाजपला मतं पडतील का? हां,
भाजपला हे आमदार साहेबाचं काम बघूनच भाजपला मतं पडणार आहे.
बर, हां, आमदार साहेब.
हां, हे 100% आहे. हां, इथे काय खासदार काम करत नाही, आमदारच काम करतात. खासदारचं काम असतंय वर केंद्र लेवलला, कुठं नॅशनल रस्ते आहेत, विमानतळ असू द्या, कुठं हे असं या राष्ट्रीय लेवललाच काम असते.
बर,
हे काय स्थानिक लेवलला काय खासदारची कामं जास्त करून नसतेच.
हम्म, हम्म. मग आता किती मतं पडतील गावात? किती टक्के जातील 100 पैकी? 100 टक्केपैकी
100 पैकी एक 70% मतदान होईल की खासदारला.
खासदारला 70% होईल.
होय, 100%.
ठीक आहे.
मागल्या 10-5 10-20 वर्षात अन्न खऱ्यानं नव्हतं, अडचण होती.
हां,
तर आता या 10-20 वर्षात का नाही व्यवस्थित आहे अन्न, कारण उपाशी राहायचं अडचणच नाही हो.
आता उपाशी कोण राहत नाही. बर,
कारण शासनाचं धान्य फुकट मिळतंय ना मोदी सरकारचं, त्याच्यामुळं काय अडचणच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता
मग Congress परत आले करतील ती पण फुकट.
करतील मग आता त्यांनी 60 वर्षात केले की, मग आता ह्यांना एक बाबा आता एक 10 झाले, आणखीन एक 10-20 वर्ष बघू.
बर, बघूया.
हा, म्हणजे नंतर पुन्हा आपले ह्यांना पलटा येईल,
बर, चांगलं काम केलं ठेवायचं, नाही तर बदलायचं.
नाहीतर बदलायचं, त्याला काय आहे.
ठीक आहे.
नाथबाबा माने.
काय करता काम?
शेती.
शेती. ग्रामपंचायत सदस्य आहे?
होय, ग्रामपंचायत सदस्य.
बर बर बर. खरं तर ग्रामपंचायत सदस्य आहे तुम्ही, काय वाटतं ग्रामपंचायत निधी आलाय का आमदार साहेबांनी का कामात आलाय?
भरपूर आला आहे. हो होय.
किती आलाय आसपास?
25 कोटीच्या पुढं आला आहे.
25 कोटी.
हो हो, 25च्या पुढं आला आहे.
मग ह्याच्या आधी किती येत होता?
ह्याच्या आधी आलाच नाही. किती येत होता ना, आलाच नाही, आलाच नाही ह्याच्या आधी.
आलाच नाही. बर, मग 25 कोटीची कामं झाली ते.
25 कोटीमधली एक 15 कोटी झाली ती, 10 कोटी चालू आहे ती.
बर बर, हां.
होय,
भाजपच्या काळात प्रश्न सुटले वाटतं गावातलं?
100%, काहीच अडचण नाही.
बर, मग अजून 5 वर्ष द्यायचे थांबवायचं त्यांना?
अजून 25 वर्षे हारत नाही ती. 5 वर्षे का, अजून 25 वर्षे हारतच नाही, भाजपच हारत नाही.
हालत नाही ते.
हे हे हां हां.
बरं, खरं तर शेवटचा प्रश्न विचारतो. लोक बाहेरचे सांगतात की ED आहे, CBI विरोधकांना लावते ती, त्यांना आपल्या पक्षात घेते ती, काय सांगते त्याबद्दल?
लोक काय बी बोलते ती.
हां, आपल्याला काय ताप नाही त्यांचा.
त्यांना बोर्डच नाही, बोर्ड नाही त्यांना.
हां हां काय बोलते ते?
ती काय बोलते ती, काय बोलते त्यांना तोंडाला येईल ते का हाती लागत नसल्यावर काही बोलणारच इथे.
बर. अशा या प्रकारच्या मारापूरकरांच्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर रोज वेगवेगळ्या भागामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया ह्या शेतकऱ्यांच्या ज्या विशेषतः वेगळ्या येत होत्या आणि त्याच नाण्याची वेगळी बाजू म्हणजे त्या नाण्याची दुसरी बाजू या गावामध्ये बघायला मिळाली. खरं तर शेतकरी बऱ्याच प्रमाणात सांगत होता की महागाई वाढली, शेतीला दर नाहीत आणि इथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की खरं या शेतकऱ्यांनी जर जुळवून घेतलं किंवा शेतकऱ्यांनी जर आपल्या शेतीचे योग्य नियोजन घातलं तर ही महागाईसुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्याला कमी वाटणार आहे. शेतीला दर मिळतील. लागवड करताना योग्य जर लागवड केली किंवा त्याचं नियोजन करून बाजारची मागणी बघितली तर शेतकऱ्यासुद्धा चांगला दर त्या ठिकाणी मिळतात. दुधाचे दर सध्याला जरी कमी झाले असले तर पाठीमागच्या काळात दुधाला दर होते. खरं तर शेतीचा फिक्स दर कोणीच ठरवू शकत नाही. Congress च्या काळात पण वाईट अवस्था या ठिकाणी त्यांनी होती सांगितली. खरं तर वयस्कर लोकांनी खास करून सांगितले की Congress च्या काळामध्ये खायचं वांदं होतं, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बेरोजगारी होती आणि आता बघायला गेलं तर कोण या ठिकाणी उपाशी मरत नाही किंवा त्यांचं रेशनिंगचं असेल किंवा त्यांचं रेशनचं असेल, वयस्कर लोकांसाठी 2000 ठिकाणी त्या ठिकाणी पेन्शन असेल, या सगळ्या एकूण अनुषंगानं इथला गावकरी तरी भाजपच्या कामावरती या ठिकाणी समाधान दिसतोय आणि त्याचं मतात सुद्धा रूपांतर नक्की होईल ते या गावचं चित्र आहे. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, मारापूर, तालुका मंगळवेढा.